मोठी बातमी, उत्तर भारतात बर्फवृष्टी झाल्यानंतर त्याचे परिणाम आता महाराष्ट्रात दिसू लागलेत. हिंगोली जिल्ह्यात तीन ते चार दिवसांपासून चांगलीच थंडी वाढली आहे. बहुतांश ठिकाणी हवेत चांगलाच गारठा जाणवू लागलाय. ग्रामीण भागात नागरिक शेकोट्या करताना दिसून येत आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
राज्यात पावसाळ्यानंतर आता मोठ्या प्रमाणामध्ये थंडीची लाट मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हिंगोली जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरामध्ये थंडीची मोठ्या प्रमाणात लाट सुरू झाली असल्याने या ठिकाणी हुरहुडी देखील भरलेली पाहायला मिळत आहे. आणि मी उभा आहे हिंगोलीच्या वसमत परिसरामध्ये. या वसमत परिसरामध्ये जे आहे ते ग्राउंडमध्ये सकाळी पाच वाजल्यापासून नागरिक मोठ्या प्रमाणात फिरत आहेत आणि या थंडीचा लाभ देखील घेत आहेत, मॉर्निंग वॉक करत आहेत. या थंडीमुळे जे आहे ते आता अनेक पिकांचा देखील मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. त्यामध्ये हरभरा असेल, गहू असेल, ज्वारी असेल, कांदा असेल, लसूण असेल, वाटाणा असतील, अशा अनेक पिकांचा देखील मोठ्या प्रमाणात लाभ देखील होताना दिसत आहे. आता संपूर्ण राज्यभरामध्ये थंडीची जी लाट जी आहे ते मागील दोन ते चार दिवसापासून पडली असल्यामुळे अनेक पिकांना देखील याचा चांगला फायदा होत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.